काय भैया खाली.
काय मस्तानी पहा, पहिली बायको एक गेली तर पुन्हा हे येडं आला. आता कुठून आलं काय माहिती. तुमच्या ओळखीचं आहे का येडं हे? बहुतेक हे
आम्हाला वाटलं तुम्हाला झालं काय करू.
काय सांगा आता, हे अशा येड्याच्या नादी लागलो. पण जाऊ द्या, पेढे भेटते आपल्याला, पेढे भेटते, पैसा भेटतो, सगळंच भेटतो आपल्याला याच्यामध्ये.
वेड लागले, वेड लागले, वेड लागले, वेड लागले, या या लोकांचे वेड लागले, या या जणांचे वेड लागले, वेड लागले, वेड लागले, वेड लागले, वेड लागले. महाराज, या लोकांना वेड लागवून म्हणू नका, नाहीतर ही लोक तुम्हाला दगडे मारून तुमचा जीव घेतील, प्राण घेतील. म्हणून सांगतो, वेड लागले, वेड लागले, वेड लागले, वेड लागले, या या लोकांनी वेड लागले, या या जणांनी वेड लागले, आ वेड लागले, वेड लागले, वेड लागले, वेड लागले. शिळ्या तांब्याचे बाहुले केले, पाट मांडोणी वरे बैसविले.
गेले.
वस्त्र अलंकार गुंडाळले, म्हणाले ते नाव ठेविले. काय नाव ठेवलं? तुक्या माझ्या राम्या श्याम्या. अरे नाही रे दगडोबा. आहा, म्हणजे दगडोबा नाव ठेवलं. म्हणून सांगतो, वेड लागले वेड लागले वेड लागले वेड लागले, या या लोकांचे वेड लागले, या या जनाचे वेड लागले, वेड लागले वेड लागले वेड लागले वेड लागले. शुद्ध पाण्याने प्रक्षाळले, म्हणजे शुद्ध पाण्याने धुतले म्हणा, स्वच्छ केले म्हणा. गंध फुलाने झाकाळलेले, म्हणजे गंध लावला देवाच्या नामस्मरणासाठी, देवाच्या ठाई. दीप करुणे दीपे उजळले, अन्न पुढं ठेवणे चाळविले. अरे अन्न पुढं ठेवलं आणि जेवू दिलं नाही. अरे तुम्ही आम्ही पोट भरणारे माणसं, पण देव जेवण जेवला. कोणाचं जेवण जेवला तर नामदेवाचं जेवण जेवला. असा भक्ताचा भुकेला देव म्हणून सांगतो. वेड लागले वेड लागले वेड लागले वेड लागले, या या लोकांचे वेड लागले, या जनाचे वेड लागले, वेड लागले वेड लागले वेड लागले वेड लागले. फेरा घालून भुवन दिले, आडवे पाडून दंडवत केले, अंतल पार नाही देखिले, एका जनार्दनी ओळखिले. ओळखिले आईने बापाला, बापाने आजाला, आजाने पंजाला, पंजाने पोराला, पोराच्या पोराला, पोराच्या पोराला. अरे ही तर ओळख तुम्ही आम्ही विसरलो. पण ज्या देवाने तुम्हा मला जन्म दिला त्या देवाला तुम्ही आम्ही आईच्या उदरात वचन दिला की देवा या नरकातून आम्हाला मुक्त कर. येथेच आपण विसरलो, पण देव तुम्हाला विसरत नाही हे तुम्ही विसरू नका. म्हणून सांगतो.
वेड
वेड लागले वेड लागले वेड लागले वेड लागले, या या लोकांचे वेड
लाला रूपाची वेळ लागले,
माझ्या नादाचे वेड लागले.
लाला नामाची वेळ लागले.
वेड लागले, वेड लागले, वेड लागले, वेड लागले.
लागले, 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 लागले. हो हो.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.